जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
पत्रकारितेत सत्य, निष्पक्षता आणि जनहित या तत्वांवर ठाम राहणं हीच खरी संपादकाची ओळख आहे आणि अशीच ओळख सांगली जिल्ह्यात निर्माण केली आहे श्री सागर मधुकर निमंग्रे यांनी. सागर हिट्स आणि जनहित टीव्ही न्यूज या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील आवाज, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामाजिक चळवळी आणि प्रेरणादायी कथा यांना नेहमीच योग्य व्यासपीठ दिलं आहे. सांगली जिल्ह्याचे सुप्रसिद्ध सागर हिट्स यूट्यूब चॅनलचे संपादक तसेच जनहित टीव्ही न्यूज सांगली जिल्हा संपादक श्री सागर मधुकर निमंग्रे यांना पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्यासाठी आदर्श संपादक म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार 2025 जाहीर झाला आहे. दीर्घकाळ समाजहितासाठी ग्रामीण भागातील समस्यावर प्रकाश टाकणे, जनजागृती मोहिमा राबवणे आणि पत्रकारितेतील प्रामाणिकपणा, जनहितासाठी लढा आणि संपादकीय नेतृत्व याच उल्लेखनीय कार्याची दखल घेत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोक गोरड सांगली यांच्या निवड समितीने हा पुरस्कार जाहीर केला असून यंदाचा आदर्श संपादक म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार 2025 श्री सागर मधुकर निमंग्रे यांना जाहीर केला आहे. हा सन्मान लवकरच होणाऱ्या विशेष सोहळ्यात दिनांक 23/8/2025 रोजी प्रदान केला जाणार आहे. ग्रामीण भागातील समस्या असोत, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत किंवा समाजातील अन्यायावर आवाज उठवायचा असो, सागर हिट्स आणि जनहित टीव्ही न्यूजच्या माध्यमातून त्यांनी सदैव जनतेचा आवाज बनून काम केले आहे. हा सन्मान म्हणजे केवळ एका व्यक्तीचं नव्हे, तर समाजहितासाठी काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकाराचा, प्रत्येक सत्यशोधकाचा सन्मान आहे. संपादक श्री सागर निमंग्रे यांच्या या यशाबद्दल जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सत्य, समाज आणि संस्कृती यांची मशाल पेटती ठेवणाऱ्या श्री सागर मधुकर निमंग्रे यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.